नमस्कारच नव्हे तर तुझं थोबाड सुद्धा बघायची इच्छा नाही माझी.
विचार करून बोल, संयम सोडून बोलशील तर तुझी अब्रू भर चव्हाट्यावर आणीन मी.
पण तुझ्यावर विश्वास ठेवून निर्णय घ्यायला हलक्या कानाचे नाहीत माझे पतिराज.
निव्वळ भ्रम आहे तुला. तुझ्या नवऱ्याला बिथरवायला भक्कम पुरावा आहे माझ्याकडे. तुला तुझी आलेली मला प्रेमपत्र तुझ्या नवऱ्यापुढे सादर केली की त्याच्या मनाच्या आभाळात संशयाचे काळे कुट्ट ढग जमा होऊन एकावर एक आदळू लागते.
काय करावं मी? याला पाठवलेली प्रेमपत्र माझ्याच आबरूवर बेतायची वेळ आली. तेव्हा घरात कोणी नाही तोवर त्या हा प्रसंग निस्तारलेला बरा.
का आता का तुझं तोंड उतरलं? तुला या जाळ्यातून मुक्त व्हायचं असेल तर मी सांगतो तेवढी रोकड रक्कम द्यावी लागेल मला.
चंदूलाल, तुझी मागणी मी पूर्ण करीन, पण एका अटीवर. माझी प्रेमपत्र मला परत करायची. ती माझ्या हाती मिळतात तू केलेल्या पैशाची मागणी तुला धोका न देता पूर्ण करीन मी.
गोळी वरली लागली खरी, तर तुला पत्र आलीच ना, पण त्या बदल्यात तुला 5000 रुपये द्यावे लागतील मला. जा घेऊन ये तेवढी रक्कम.
चंदू, चंदू, नको रे माझा अंत पाहू. तुला 5000 रुपये द्यायला तेवढे पैसे नाहीत माझ्याकडे.
कमी करून चालणार नाही, जेवढे मागितले मी तेवढेच द्यावे लागतील तुला.
पाया पडते तुझ्या, पेटीत खरंच तेवढे पैसे नाहीत रे. जेवढे आहेत तेवढे सगळे आणून देते तुला, पण तेवढ्यावर समाधान मानून आबरूवर पांघरून घाल माझ्या.
तुला नवरा मिळाला तो बुऱ्या, त्यामुळे तुझ्या गालावरची लाली बघून बुजून गेला तो आणि फार चढून गेलीस तू. पण माझ्याशी तुझी गाठ बांधली गेली असती तर तुला सुतासारखी सरळ केली असती मी. जा घेऊन ये जेवढे पैसे आहेत तेवढे.
पैशापेक्षा आबरू मोलाची आहे माझी. हा पैशाचा मोह न करता तिच्यावर पांघरून घातलाच पाहिजे मला.
दोन वेगळ्या बाबतीत संबंधातून निपजलेली अवलाद नवऱ्याच्या डोळ्यात धूळ फेकून खानदान म्हणून या घरात आली. पण हिचं बालपण झोपडपट्टीत गेलंय, तिथले संस्कार झाले तिच्या मनावर. हिच्या भावानं नरपशुची वृत्ती असलेल्या सैतानानं माझ्या शीलवंत बहिणीवर तिच्या मनाविरुद्ध पाशवी अत्याचार केला. पोटात पापाचा गोळा वाढत असलेला पाहून समाजाच्या भीतीनं आत्महत्या केली तिनं. त्या मला त्याचा बदला घ्यायला हिच्या अब्रूवर गंडांतर आणलंच पाहिजे. हिच्या भावाला धडा शिकवायला जशास तसं वागलंच पाहिजे.
हे 2500 रुपये आहेत आणि कृपा करून पुन्हा त्रास द्यायला येऊ नकोस इथं. मी एक विवाहित स्त्री आहे एवढं लक्षात ठेव.
म्हणूनच तू पाठवलेल्या प्रेमपत्राचं हे भेंडोळ मी तुला साबार परत करतोय. हे घे,
अगं बाई, हे तर सारे कोरे कागद. चंदूलाल, पत्राची हूल दाखवून माझा गळा या टोकापासून त्या टोकापर्यंत पूर्णपणे कापलास. अजून अजून किती त्रास देणार आहेस मला?
तुला संसारातून उठवीपर्यंत. म्हणूनच तुझी आलेली प्रेमपत्र तुझ्या नवऱ्याला दाखवायला जवळ बाळगली आहेत मी.
नको नको, माझ्या वैवाहिक जीवनात घोळ निर्माण व्हायला.